नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मराठा समाज सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने व सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कायद्याची जनजागृती करता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार व API Khandagale, कायदेतज्ञ म्हणून मार्गदर्शक करण्याकरता ॲडव्होकेट देडे व कॉन्स्टेबल पाटील हे उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट देडे यांनी ब्रिटिशकालीन 1860ची कायदे व तत्कालीन परिस्थिती हे कसे कालबाह्य आहेत व याऐवजी नवीन कायद्याची केली गेलेली निर्मिती, तसेच महिला वर्गासाठी कायद्याचे अवलंबन करून आपले जीवन सुसह्य करण्यासाठी याचा उपयोग करावा, वेळप्रसंगी आपत्कालीन 112 नंबरवर वापर करून आपल्या अडचणीच्या वेळी पोलीस अधिकाऱ्यांची मदत कशी घ्यावी यासाठी देखील यावेळी मार्गदर्शन केले गेले. यावेळी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना डॉक्टर मधुकर पवार म्हणाले, कायदा हा सर्वांसाठी आहे. कायद्याची योग्य अंमलबजावणी झाली तर शहरामध्ये काम करीत असणाऱ्या आपल्या पोलीस मित्रांना अतिरिक्त तणाव येणार नाही व ते आपले चांगले मित्र म्हणून शहरामध्ये जनतेची सेवा करू शकतील, असेही ते यावेळी म्हणाले. यावेळी बोलताना API Khandale यांनी शहरातील तरुणांनी गाडी चालवताना योग्य कागदपत्रे, लायसन, 18 वर्षे पूर्ण झाले नसतील तर विनापरवाना गाडी चालवू नये, अन्यथा होत असणाऱ्या धोक्याचे परिणाम देखील सांगितले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन डॉक्टर युवराज सुरसे यांनी केले, तर आभार प्राध्यापक सचिन गायकवाड यांनी मानले. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.